नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? तर मंडळी, आपण आज सिटीमध्ये चाललो आहोत. आपण DJIच्या शॉपमध्ये चाललो आहोत. DJIच्या शॉपमधून आपल्याला FPV remote control घ्यायचं आहे, रिमोट कंट्रोलर 2 म्हणून. तर चला आपण जाऊया सिटीमध्ये आणि DJIच्या शॉपमध्ये चेक करूया आपल्याला ते मिळतं की नाही, कारण ते आपल्याला इंडियाला घेऊन जायचं आहे. तर आपण चेक करणार आहोत की त्याची क्वालिटी कशी आहे, त्याचं प्राइसेस काय आहेत आणि शॉप किती मोठं आहे ते. आपण जॉर्ज स्ट्रीटवर चाललो आहोत आता, कारण सिटीमध्ये I think एकच शॉप आहे DJIचं आणि ते जॉर्ज स्ट्रीटला आहे. चला तर आपण जाऊया जॉर्ज स्ट्रीटवर. आता जोरदार पाऊस होऊन गेलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय किती जबरदस्त पाऊस झालेला आहे. आणि आता पण थोडा हलका हलका पाऊस चालू आहे नाही का, एक शावरिंग चालूच आहे अजून पण. आपण आता इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरपर्यंत पोहोचलेलो आहोत. माझ्या मागचं जे तुम्ही बिल्डिंग बघताय ना, ज्याच्यावर स्क्रीन चालू आहे, तर इथं ट्रेडिंग होते आणि या साईडला इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर आहे. तर याच्या सेंटरमधून आपण चाललो आहोत आणि इथून माझ्या इथून फक्त 5 मिनिटाची वॉक आहे नाही का. ते मागच्या बिल्डिंगमध्ये माझं घर आहे आणि तिथून डायरेक्ट वॉकिंग डिस्टन्सवर सिडनी सिटी आहे. तर आपण आता डायरेक्ट जॉर्ज स्ट्रीटवर जाणार आहोत. तर मंडळी, आपण आता इथं आपण आता मित्रांनो गोलबन स्ट्रीटवर आहोत. आता ट्रॅम गेल्यानंतर आपण रोड क्रॉस करणार आहोत आणि बरोबर या गोलबन स्ट्रीटवरून या कॉर्नरला जायचं नाही का आपल्याला, जिथं वर्ल्ड स्क्वेअर आहे. ही वर्ल्ड स्क्वेअरची बिल्डिंग आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर आणि याच्या पुढची जी स्ट्रीट आहे ती पिट स्ट्रीट आहे आणि बरोबर त्याच्या कॉर्नरवर आपल्याला DJIचं शॉप मिळणार आहे. तर आपण त्या शॉपमध्ये जाऊन आपण चेक करणार आहोत की आता ॲक्च्युली ओपनिंग आवर्स ते दाखवत आहे की आता ओपन आहे ते. तर ॲक्च्युली आम्ही कन्फ्युज्ड आहे कारण आज पब्लिक हॉलिडे आहे. तर ते ॲक्च्युली ओपन दाखवत आहे, पण आज पब्लिक हॉलिडे असल्यामुळे मी शुअर नाही नाही का की ते ओपन आहे की नाही. भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, आपण आता पोहोचलेलो आहोत वर्ल्ड स्क्वेअरमध्ये. तर ही वर्ल्ड स्क्वेअरची बिल्डिंग आहे मित्रांनो. आपण शॉपिंग सेंटरमध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता समोर DJI. Oh my goodness, finally आपण पोहोचलेलो आहोत DJIच्या शॉपमध्ये नाही का. आणि ॲक्च्युली तिथं कोणीच दिसत नाही आता, आपणच पहिले कस्टमर आहे वाटतं त्यांचे नाही का. आत्ताच ओपन झालं आहे वाटतं शॉप. चला तर जाऊया, बघूया आपण काय भेटतं आपल्याला काय नाही ते.
FPS. Mini 3 transmission distance is 10 kilometers. Mini 4 Pros are 20.
20?
Yeah.
Oh.
Is there any chance we can get in like next couple of weeks?
I don't know through D1 sort it out. It's really up to DJI when they send us the stock.
Okay.
So yeah, it's kind of really up in the air at the moment with that sort of stuff, sorry. So I'd say your best bet the next couple of weeks probably going through DJI directly.
All right. Okay.
Yeah.
Thank you.
No worries.
See you, man. Unfortunately आपल्याला भेटलेलं नाही मित्रांनो इथं. So sad for them guys. ते म्हटले की आपण रिमोट कंट्रोल आता स्टॉक करत नाही म्हणून. तर अराउंड त्याची प्राईस होती, तुम्हाला सांगतो, एक 20-22 हजारच्या आसपास. तर त्यांना विचारलं आता प्राइसेस ड्रॉप झाले की काय, तर ते म्हटले we don't have any update. So travel, पावसात ट्रॅव्हल करून काहीच फायदा नाही झाला नाही का आज. तर हेच आपला आजचा एंड होता नाही का.